हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी सुनीता. तर पैठणी साडीवरील हे शिवलेले मी ब्लाऊज आहे. याच्या फ्रंटला पण मी डिझाईन बनवली आहे आणि बॅकला पण डिझाईन बनवलेले आहे. जे आता सध्या खूप ट्रेंडिंग असा जो काट फ्रंटला लावतात तसं मी या ब्लाऊजला लावलेला आहे. हे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज आहे आणि या ब्लाऊज पीसवर एकाच बाजूला काट होता, त्यामुळे हा काट मी अर्धा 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 करून लावलेला आहे. तर खूप छान असं हे ब्लाऊज दिसत होतं. हे 28 साईज मापाचं हे ब्लाऊज होतं आणि पुढचा असा त्रिकोणी गळा घेतला आहे आणि काट लावला आहे आणि बॅकला असं पाठीमागे हुक लावलेले आहे आणि हुकवर बटन लावलेलं आहे मी. आणि असा गळा, हे बोटनेक ब्लाऊज आहे आणि याचा असा गळा मी घेतलेला आहे. तर खूप छान ब्लाऊज, सुंदर आकर्षक असे हे दिसत होते. हे 28 साईज मापाचं ब्लाऊज आहे आणि या ब्लाऊजमध्ये हे मी पॅड अटॅच केलेले आहेत. कस्टमरांना पॅड अटॅच करायला सांगितलं होतं, तर प्रिन्स कट घेऊन पॅड मी अटॅच केले आहे. खूप छान असं ब्लाऊज बसलं होतं त्यांना. आणि याची जी स्लीव्ज आहे ती ट्रेंडिंग आता फुगाबाही तशी घेतलेली आहे आणि खूप छान असं हे ब्लाऊज दिसत होतं. हे पैठणी साडीवरील ब्लाऊज होते. या ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये घेतलेले आहे मैत्रिणींनो. आणि बघा ही साडी आहे त्या ब्लाऊजवरील. तर साडी पण खूप छान होती आणि याचा साडीचा कलर आहे हा खूप छान होता. खूप छान असं ब्लाऊज पण याच्यावर रेडी झालेलं होतं. तर तुम्हाला ही मी शिवलेलं ब्लाऊज कसं वाटलं प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.